प्रभु रामाने दर्शन द्यावे, प्रभु रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभु श्रीराम.
Always down and ready to ride.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. थोड्या वेळापूर्वी सुमधुर आवाजात तुम्ही एक आपलं रामगीत ऐकलं आणि त्याची कलाकृती केली आहे ती आपल्या संतोष काकांनी. संतोष काका म्हणजे चिपळूणकरांना माहितीच आहे, संतोष केतकर काका आपल्या बोटांच्या जादूने ते प्रतिकृती छाटतात ती रांगोळीच्या माध्यमातून. तर आज जी रांगोळी त्यांनी काढली आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया आणि कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली आणि खरोखर सुंदर सुंदर रांगोळी काढली आहे त्याबद्दल जाणून घेऊया संतोष काकांकडून.
नमस्कार. 22 तारखेला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उद्घाटन होतं आहे. त्यानिमित्ताने आपला तरी त्याच्यात काहीतरी सहभाग असावा या हेतूने मी एक मोठी श्रीराम आणि राम मंदिर अशी रांगोळी करूया असं विचार मनात घेतला. विश्व हिंदू परिषदेतर्फे आत्ता आम्ही नामदेव शिंपी हॉलमध्ये ते प्रदर्शन केलं आहे रांगोळीचं. साधारण 20 फूट बाय 10 फूट आकाराची रांगोळी आहे. आत्तापर्यंत मी स्वतंत्ररित्या रांगोळ्या काढत आलो आहे, पण यावेळेला म्हटलं आणखीन कलाकार सोबत घेऊन मोठी रांगोळी करूया म्हणून श्रीराम आणि अयोध्येतलं राम मंदिर अशी एक रांगोळी साकारायचा प्रयत्न केला आहे. साधारणपणे 8 कलाकार आम्ही होतो. 55 ते 60 तास आम्हाला सलग काम करावं लागलं याच्यासाठी. तेव्हा ती रांगोळी साकारली गेली. अर्थात हे आमचं श्रेय नाही आहे, प्रभू श्रीरामांनीच आमच्याकडनं ते करवून घेतले. त्यामुळे नामदेव शिंपी हॉलमध्ये ते प्रदर्शन 26 तारखेपर्यंत ठेवणार आहोत. तेव्हा श्रीराम कथेवर आधारित चित्रही असणार आहे. तेव्हा समस्त चिपळूणकरांनी आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्यावं. म्हणजे अयोध्येत आपल्याला जाता आलं नाही तरी इथे या रांगोळीच्या रूपात तुम्हाला ते दर्शन मिळणार आहे आणि तुम्ही जेवढे जास्त संख्येने याल तेवढं आम्हालाही बरं वाटेल. कलाकारांना तेवढंच प्रोत्साहित करा तुम्ही. धन्यवाद.